एकदा सर्वांचं मिशन नवोदय अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण काळ काम वेग हा चॅप्टर पाहत असताना याच्यामध्ये काम हा भाग पाहत आहोत. त्याच्यातले दोन प्रकार आपण अभ्यासलेत. आता आपल्याला तिसरा प्रकार पाहायचा आहे, प्रकार तिसरा प्रश्नातला. ठीक आहे. आता आपण पाहिलं की एक काम एक व्यक्ती काही दिवसात पूर्ण करतो, तेच काम दुसरा व्यक्ती काही दिवसात पूर्ण करतो, तर दोघांनी मिळून एक काम किती दिवसात पूर्ण करतील अशा टाईपचे प्रश्न पाहिले. आता वेगळा प्रकार पाहायचा आहे आपल्याला. ठीक आहे. आता पहा, या प्रकारामध्ये आपल्याला दोघांनी मिळून दिलेलं काम दिलंय, दोघांनी मिळून किती दिवसात पूर्ण करतात ते, त्याच्यानंतर त्यापैकी एकाच एक व्यक्ती किती दिवसात काम करतो ते दिलंय, आणि आपल्याला विचारलंय की दुसऱ्या व्यक्ती किती दिवसात ते काम पूर्ण करेल. म्हणजे दोघांनी मिळून केलेलं काम दिलंय, त्यापैकी एका व्यक्तीचं काम किती दिवसात पूर्ण करतो ते पण सांगितलंय, आणि दुसऱ्या व्यक्तीचं काम तो किती दिवसात जर एकट्यानं केलं असतं तर किती दिवसात पूर्ण करेल, अशा टाईपचा हा प्रकार आहे. प्रश्न पहिल्यांदा समजून घेऊया, कसा सोडवतात, त्याची डिटेल मेथड आणि शॉर्टकट मेथड दोन्ही मी सांगणार. ठीक आहे. चला तर मग प्रश्न घ्या. प्रश्न कसा असतो पहा. चला लिहा प्रश्न. असा प्रश्न आहे बघा. आता यामध्ये या प्रश्नामध्ये तुमच्या लक्षात येत असेल की दोघांनी मिळून काम केलं तर किती दिवसात पूर्ण व्हायले? 6 दिवसात. आणि सुरेशने ते काम एकट्याने केलं तर किती दिवसात पूर्ण व्हायले? 15. तर गणेशनं जर एकट्याने काम केलं तर ते किती दिवसात पूर्ण होईल असं विचारलेलं आहे. ठीक आहे. मग हा प्रश्न महत्वाचा आहे आपल्यासाठी पण. मग आता दोघांनी मिळून दिलंय, दोघांनी मिळून दिलंय, त्यापैकी कोणाचं दिलंय? सुरेशचं दिलं एकट्याचं, आणि कोणाचं विचारलंय? गणेशचं विचारलं. ठीक आहे. मग आपण पहिल्यांदा डिटेल मेथड पाहूया, त्यानंतर शॉर्टकट मेथड. पहा, आता दोघांचं मिळून काम किती आहे? 6 दिवसात पूर्ण करतात. दोघांचं मिळून मग काय होईल? 1/6 होईल दोघांचं मिळून. आणि सुरेशचं काम काय होईल? 1/15. सुरेशचं काम किती होईल? 1/15, बरोबर. मग आपल्याला कोणाचं काढायचंय? गणेशचं. आपल्याला माहित नाही. समजा गणेशने एक दिवस काम केलं असेल तर गणेशचं काम होईल 1/x. समजते का मी काय बोलायलो ते? आणि या दोघांची काय होईल? सुरेश आणि गणेशची बेरीज करून एकूण काम किती होईल? 1/6. ठीक आहे. आणि आपण नंतर मग x ची किंमत काढली तर आपल्याला गणेशनं काम केलेलं मिळून जाईल. ठीक आहे. बघा मग आपण पाहूया आपल्याला कोणाचं काम काढायचंय? गणेशचं माहित आहे का आपल्याला? नाही. इकडे पहा, आता प्रश्न काय काय दिलं ते लिहून घेतो मी. हा बघा, सुरेश व गणेश या दोघा मिळून एक काम 6 दिवसात पूर्ण करतात. किती दिवसात पूर्ण करतात? 6 दिवसात. म्हणून मग पहा, 6 दिवसात पूर्ण करतात. ठीक आहे. मग जर आपण दोघांचं मिळून एका दिवसाचं काम पाहिलं तर किती होईल? 1/6. दोघांचे मिळून काम, दोघांचे मिळून एका दिवसाचे काम करूया आपण. एका दिवसाचे काम, एका दिवसाचे काम. मग एका दिवसाचे काम म्हणजे काय? दिवस भागिले, सॉरी, काम भागिले दिवस. हा, मग एक काम आहे आणि दिवस किती पूर्ण करतो तो? 6, म्हणजे 1/6. ठीक आहे. सुरेशचं बघूया आपण. सुरेशचे काम, सुरेशचे काम किती दिवसात पूर्ण करतो तो? 1/15. ठीक आहे. कोणाचं काढायचं आपल्याला? गणेशचं. मग आता गणेश माहीतच नाही किती दिवस काम केले ते, म्हणून मी लिहितो, समजा गणेशने एक्स दिवस काम केले, एक्स दिवस काम म्हणजेच काय होईल? 1/x, 1/x है ना, 1/x. एवढं कळालं? आता आपण काय करतो, सुरेश आणि गणेशचं मिळून, दोघांचं मिळून काम किती आहे रे? 1/6. मग या दोघांची काय करूया? बेरीज. पहा आता, याहून इक्वेशन कसं झालं? सुरेश अधिक गणेश आणि मिळून या दोघांचं काम किती आलंय? 1/6. दोघं मिळून किती दिवसात करतात काम? 1/6. काम किती आहे त्याचं? 1/6. मग सुरेशचं किती आहे? 1/15. आणि गणेशचं किती आहे? 1/x बरोबर 1/6. ठीक आहे. पहा आता इकडं, एवढं कळालं? कोणाकोणाला समजलंय? ठीक आहे. आता बघा, संख्या संख्या एका बाजूला नेतो. 1/x नेता येईल का मला? नाही, कारण चलपद आहे. मग 1/15 तिकडे नेतो, इकडे अधिक आहे, तिकडे नेलं तर काय होतील? वजा होतील. मग पहा, मग 1/x बरोबर 1/6 जशाला तसे वजा 1/15. आता मला सांगा, याचा छेद किती समान होऊ शकतो? 30 होऊ शकतो. मग 1/x जशाला तसं 1/6 गुणिले किती करू? अंशाला देखील 5. मग 1/15 किती गुणू? 2 न. कारण छेद मला किती करायचा आहे? 30 करायचा आहे. 30 करायचं ना. मग पहा 1/x 5 1 6 पंचे 30 वजा बे एक बे 15 दोन्ही 30, म्हणजे 1/x बरोबर. मग छेद समान असेल, छेद जशाला तसा, अंश अंशाचे काय होते? वजाबाकी होते. 5 मधून 2 गेले 3 राहिले, बरोबर. मग 3 1 3, 3 10 30, म्हणजेच 1/x बरोबर 1/10. म्हणजेच तो किती दिवसात काम करेल गणेश? तर 10 दिवसात. कारण छेदात आलं ना, x ची किंमत किती आली? 10 दिवस. म्हणजे x बरोबर किती होईल? 10 दिवस. म्हणजे गणेश किती दिवसात काम पूर्ण करेल? 10 दिवसात. कोणा कोणाला समजलंय? 10 दिवसात गणेश किती दिवसात पूर्ण करेल ते काम? 10 दिवसात. परत एकदा सांगतो, याचं शॉर्टकट मेथड पण आहे. इकडे बघा, लिहू नको. सुरेश व गणेश दोघं मिळून एक काम किती दिवसात पूर्ण करतात? 6. मग त्यांचं जर काम काढलं तर किती होईल? 1/6. सुरेश हा एकटा तेच काम 15 दिवसात पूर्ण करतो, मग त्याचं काम काढलं तर किती होईल? 1/15. तर गणेश हा काम किती दिवसात पूर्ण करेल? गणेशचं माहित आहे किती दिवस काम केलं, म्हणून x दिवस, तर त्याचं काम काय होईल? 1/x. मग दोघांचं मिळून माहित आहे आपल्याला किती येते? 1/6. मग सुरेश आणि गणेशचं मिळून किती आहे? 1/6. सुरेशचं एकट्याचं काम किती? 1/15. गणेशचं एकट्याचं काम किती? 1/6. मग 1/x बरोबर 1/6. मग मला x ची किंमत काढायची, तर मी संख्या एका बाजूला नेणार. 1/15 तिकडे अधिक मध्ये, तिकडे आलं तर काय होईल? वजामध्ये येतील. 1/6 वजा 1/15. छेद समान आहे का दोघाचा? नाही. छेद समान करायचं म्हणजे मोठी संख्येची पट्टीतील संख्या काढा दोघांच्या बी. 15 6च्या पट्टीत नाही, 15च्या आहे. 15 दोन्ही 30 6च्या बी पट्टीत आहे आणि 15च्या पट्टीत आहे. म्हणजे याचा छेद समान किती होऊ शकतो? 30. म्हणजे याचा लसावी काढतो एक प्रकारचा आपण. 6 आणि 15चा काय काढला? लसावी. किती आला? 30. ठीक आहे, म्हणजे लसावी काढायचा. मग आता किती न गुणलं तर छेद 30 होईल? या 6ला 5 न गुणलं तर छेद 30 होईल. मग छेदाला 5 न गुणलं तर अंशालाही 5 न गुणावं लागेल. वजा 1/15. 15ला किती गुणू तेव्हा 30 होईल? 2 न, तर अंशालाही 2 न गुणावं लागेल. मग 1/x म्हणजे 5/30, 6 पंचे 30 आणि बे 1 बे 15 दोन्ही 30. छेद समान झाला. छेद समान असेल तर वजाबाकी करताना अंशांशाची वजाबाकी होते. 5 वजा 2 म्हणजे किती? 3. आणि छेद जशाला तसा 30. 3 1 3, 3 10 30. म्हणजे 1/x मन बरोबर आलं 1/10. म्हणजे x ची किंमत किती आली? 10. x ची किंमत किती आली? 10. मग गणेश एकटा तो काम किती दिवसात पूर्ण करेल? 10 दिवसात. ही आहे डिटेल मेथड. समजते? चला लिहून घ्या आणि शॉर्टकट मेथड पण सांग. चला लिहून घ्या.
प्रश्न समजला का? ओके. हा, आता हाच प्रश्न जर आपल्याला शॉर्टकट पद्धतीने जर काढायचा असेल, एकट्याचे दिवस विचारले ना आपल्याला, एकटा व्यक्ती म्हणजे कोणाचे, गणेशचे काम दिवस काढायचे असतील तर त्यांच्या दोघांचा गुणाकार भागिले दोघांचा फरक, दोघांचा गुणाकार भागिले दोघांचा फरक. पहिल्या प्रकारामध्ये आपण पाहिलं की दोघांचं मिळून म्हणलं तर तिथं काय केलं आपण, दोघांचा दिवसाचा गुणाकार भागिले दोघांची दिवसांची बेरीज केली. इथं दोघांचा गुणाकार भागिले दोघांची वजाबाकी, दिवसांची वजाबाकी म्हणजे दोन संख्येची. चला मग हा प्रश्न कसा सोडवला जातो पहा. फक्त इथं लक्षात घ्या, एक्स आणि ए बी ठरवताना, ए बी ठरवताना जी मोठी संख्या असते ती अगोदर घ्यायची ए ला. इथं मात्र एवढं करावं लागतं, मोठी संख्या ए घ्यायची, मोठी संख्या ए घ्यायची, एवढा फरक. कारण वजाबाकी करायची ना, मोठ्या संख्येतून लहान संख्या काय करतो आपण, वजा करतो. पहा आता इथं ए कोणाला मानायचं, मोठ्या संख्येला. हा हा, ए बरोबर 15, इथं मोठ्या संख्येला मानायचं या प्रश्नामध्ये, आणि बी बरोबर किती, 6. मग एकट्या व्यक्तीचं म्हणलं है ना, दोघांचं मिळून दिलंय, त्यापैकी एका व्यक्तीचं दिलंय आणि आपल्याला विचारलं की एकट्या व्यक्तीचं, तो एकटा व्यक्ती किती दिवसात काम पूर्ण करेल. अशा टाईपच्या प्रश्नामध्ये मोठी संख्या ए मानायची आणि लहान संख्या बी मानायची. मग सूत्र असं होईल, ए गुणिले बी ट्रिक्स ए वजा बी, ए वजा बी. ए किती आहे, 15 गुणिले 6 आणि 15 वजा 6, मग 15 सखी 90, 15 मधून 6 गेले 9 राहिले, 9 1 9, 9 10 90, 10 दिवस. समजलं का? या प्रश्नामध्ये फक्त एवढी गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही की एक कोणाला मानायचं, मोठ्या संख्येला, मोठ्या जर एकट्या व्यक्तीचं जर म्हणलं तेव्हा. ठीक आहे, चला लिहून घ्या. किती दिवस लागतील राहुलला, किती दिवस लागतील? ओके, राहुलला किती दिवस लागतील? पहा, राहुल व इंद्रजीत एक काम 10 दिवसात पूर्ण करतात, दोघं मिळून 10 दिवसात पूर्ण करतात. एकटा इंद्रजीत तेच काम 15 दिवसात पूर्ण करतो, तर राहुलला ते काम करण्यासाठी किती दिवस लागतील असा प्रश्न विचारला आपल्याला. किती दिवस लागतील? 30 दिवस लागतील. बरोबर आहे उत्तर तुमचं.
ओके, बघा एकट्या व्यक्तीचं दोघांचं मिळून काम दिलंय, त्यापैकी इंद्रजितचं दिलंय आणि राहुलचं विचारलं. अशा टायमाला आपण सूत्र असं आहे, दोघांचा गुणाकार भागिले दोघांची वजाबाकी. फक्त वजाबाकी करताना मोठी संख्या अगोदर घ्यायची. ठीक आहे, मग आता ए कोणाला मानू आणि बी कोणाला मानू सांगा. हा, ए इंद्रजितच्या का दिवसाला मानू 15 आणि दोघांचं मिळून बी कोणाला मानू, दोघांचं मिळून 10. मग सूत्र असं होईल या ठिकाणी, ए गुणिले बी, ए वजा बी. ठीक आहे, चालेल. हे तुम्ही काही मानू शकता, याच्यात काही अडचण नाही. फक्त घेताना वजाबाकीमध्ये मोठी संख्या अगोदर घ्या, किंवा तुम्ही हे 10ला मानू शकता, असं काही नाही. 10 गुणिले 15 तेच उत्तर आणि 15 गुणिले 10 म्हणजे तेच उत्तर. ठीक आहे, चालेल, समजतंय ना तुम्हाला? नाही तर परत म्हणसाल सर ए बी कुठं गेलं, एक काउन ते घेतलं, अगोदरचं का नाही घेतलं, असंही करता येईल याला. बघा एक बघा रे, ए याला असं करता येईल. इकडे बघा, ए मी 10ला मानतो, चालेल का? पहा, ए 10 मानले, बी काय मानलं, 15 मानलं. सूत्र असं होईल आता बघा, हे ट्रिक्स अशी होईल, ए गुणिले बी छेद बी वजा ए. चालेल का? चालेल ना? ए किती आहे 10, बी किती आहे 15 आणि 15 वजा 10. चालेल ना? काही अडचण नाही. मग 15 10 150, 15 मधून 10 गेले 5 राहिले, 5 1 5, 5 त्रिक 15, 30, 30 दिवस, 30 दिवस. कोणाकोणाला समजलं? प्रतीकला किती दिवस लागतील रे? हा, प्रतीक ते काम एकट्याने जर करायचं म्हणलं तर किती दिवस लागतील? 60. ठीक आहे. आता या ठिकाणी एकट्या व्यक्तीचं विचारलंय. ठीक आहे, या प्रकाराचा हा शेवटचा प्रश्न आहे. इकडे पहा, प्रतीक आणि यश हे दोघं मिळून किती दिवसात करतात रे? 20 दिवसात दोघं मिळून. आणि यश हा एकट्याने केलं तो किती दिवसात करतो? 30 दिवसात. आणि आपल्याला विचारले प्रतीक एकट्याने, म्हणजे प्रतीक हा ते काम किती दिवसात पूर्ण करेल. मग एकट्या व्यक्तीचं जर आपल्याला विचारलं असेल तर दोन संख्यांचा गुणाकार भागिले दोन संख्यांची वजाबाकी, हे त्याचं ट्रिक्स आहे, है ना? सोप्या पद्धतीने जर काढायचं तर ए ला आपण सुरुवातीचाच ए मानूया, चालेल? ए बरोबर किती? 20 आणि बी बरोबर किती? 30. बी बरोबर किती? 30. तर सूत्र असं होईल, ए गुणिले बी आणि बी वजा ए, बी वजा ए. बी ला अगोदर का घेतलं कळालं ना? कारण मोठी संख्या आहे. मग 20 गुणिले 30 आणि 30 वजा 20.
मग 20 गुणिले 30 तसेल तसं ठेवतो आणि 30 मधून 20 गेले 10, 10 1 10, 10 2 20, मग 30 गुणिले 2 म्हणजे किती? 60. प्रत्येकला किती दिवस लागतील? 60 दिवस लागतील. 60 दिवस लागतील. चला लिहून घ्या हा प्रश्न. कोणा कोणा चालतं? ओके, चला लिहून. ओके, आता पहा, तिघांचं मिळून म्हणजे तिघांची काय होणार आहे या ठिकाणी? बेरीज होणार. सोपं आहे ना? आता रामचं, लक्ष्मणचं आणि भरतचं काम काढूया. एक काम करण्यासाठी किती दिवस लागतात ते. ठीक आहे, इकडे बा, इकडे बा रे सगळेजण. रामला एक काम करण्यासाठी किती दिवस लागतात रे? 10 दिवस. त्याचं काम जर काढलं तर काय होईल? 1/10. लक्ष्मणला किती दिवस लागतात? 20 दिवस. त्याचं काम म्हणजेच 1/20. आणि भरतला किती दिवस लागतात? 30 दिवस. तर ते काम काय होईल? 1/30. ओके है ना? तर तिघ मिळून म्हणते ते काम किती दिवसात पूर्ण करेल. ओके, मग रामचे एक काम करण्यासाठी किती दिवस लागायले? एक 10 दिवस म्हणजे 1/10. लक्ष्मण चे काम जर काढायचे असेल एका दिवसाचं 1/20. आणि भरतचे काम एका दिवसाचं, हा एका दिवसाचं जर आपण काम काढलं तर किती होईल? 1/30. लक्षात येते का? रामचे एक काम एका दिवसाचं 1/10, लक्ष्मणचे एका दिवसाचं 1/20, भरतचं एका दिवसाचं. ठीक आहे ना? कळतं ना तुम्हाला? मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की जर एक व्यक्ती एक काम 4 दिवसात पूर्ण करतो जर असं लिहायचं असेल तर कसं लिहितो आपण? 1/4 लिहितो असं सांगितलं होतं ना तुम्हाला. मग एक व्यक्ती म्हणजे राम जर 10 दिवसात काम करत असेल ते कसं लिहावं लागेल आपल्याला? 1/10. लक्ष्मण जर 20 दिवसात पूर्ण काम करत असेल 1/20 आणि भरत जर 30 दिवसात पूर्ण करत असेल तर 1/30. ओके, आता हे तिघं मिळून म्हणजे या तिघांची काय करावं लागेल आपल्याला? बेरीज करावं लागेल. तिघांची काय करावं लागेल? बेरीज आपल्याला करावी लागणार आहे. पहा मग आता तिघांचं मिळून 1/10, 1/20, 1/30.
यांचा छेद काय करायचा आपल्याला? समान करायचा. मग किती होईल? लक्षात येतंय? 60 कसा आला? याच्याचा छेद मोठा पाहायचा, 30, 30चा पाडा म्हणायचा, 30 दोन्ही 60, 60ला 10 न 20 न 30 न भाग जातो, म्हणजे एक प्रकारचा त्याचा लसावी काढला आपण, लसावी काढला. मग मला छेद 60 करायचा आहे, तर मला किती किती गुणावं लागेल पहा आता. 1/10 ला किती गुणावं लागेल? 6 न, तर अंशाला देखील 6 न. 1/20 ला अंशा छेदाला 3 न तर अंशाला 3, 1/30 ला 2 न तर अंशाला देखील 2. ठीक आहे. मग आता गुणाकार करा, 6 1 6, 10 7 60, 3 1 3, 20 त्रिक 60, 2 1 2, 20 30 दोन्ही 60. छेद समान झाला, छेद जशाला तसा. ओके, 6 3 9 2 11 छेद 60, 11 छेद 60 आलं का? 11 छेद 60. आता बघा 11 छेद 60 हे आलं. मग आपल्याला माहित आहे एक काम 1/10 आहे, है ना, म्हणजे त्याला किती दिवस लागायले रे? 10. मग या 11 छेद 60चं काय करायचं? व्यस्त करायचं. व्यस्त करायचं म्हणजे उलटो करायचं. हा, मग आता सांगा 11 छेद 60 चे व्यस्त काय होईल? 60 छेद 11. मग आता 60 छेद 11 ला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये आणा. 11, हा 11 पाची 11 पाची 55, उरले 5, म्हणजेच 5.5 छेद 11 दिवस लागतील. तिघांनी मिळून जर काम केलं तर 5.5 छेद 11 दिवस लागतील, कारण अशा पद्धतीने हे काढलं जाईल. 5.5 छेद 11 दिवस लागतील. चला लिहून घ्या. प्रश्न आहे, याला शॉर्टकट पद्धतीने कसं सोडवतात ते पहा. या तिन्ही संख्येला जसं आपण केलं होतं त्याच पद्धतीने आहे. तिघांचं मिळून विचारलं ना रे, तर तीन संख्यांची गुणाकार भागिले तीन संख्यांची बेरीज. पण बेरीज कशी केली जाते ते बी पहा. इकडे पहा, आता हे शॉर्टकट कसं केलं जातं पहा. आता बघा, हा पहिल्या संख्येला मी ए मानलं, दुसऱ्या संख्येला किती मानलं बी, आणि तिसऱ्या संख्येला मी सी मानलं. मग तिघांना लागणारे दिवस विचारला आपल्याला, तिघांनी मिळून किंवा तिघांना लागणारे दिवस.
दिवस. ए पाहत हा, तिघांना लागणार दिवस. ए मी 10 मानलं, बी 20, सी 30. ओके, असं लिहायचं. मग पहा ए बी सी म्हणजे या तिघांचा गुणाकार छेदामध्ये पहा, ए बी अधिक बी सी अधिक ए सी. समजलं? ए बी अधिक बी सी अधिक ए सी. आता ठीक आहे, ए किती आहे सांगा. दोघा तिघामध्ये काय गुणाकार आहे, 10 गुणिले 20 गुणिले 30 छेदामध्ये ए बी म्हणजे दोघांचा गुणाकार. ए किती आहे 10 गुणिले 20 अधिक बी सी म्हणजे बी किती आहे 20 आणि सी किती आहे 30, 20 गुणिले 30 अधिक 10 गुणिले 30. समजते का? हा, आता गुणाकार करा, अंशाचा गुणाकार करून घ्या अगोदर पहिल्यांदा. हा 10, हे बघा 20 10 200, 200 त्रिक 600 आणि 1 0 6000, 6000. हा 20 10 200 अधिक 20 त्रिक 60 आणि 1 0 600 अधिक 300 बरोबर 6000 भागिले 6 अधिक 600 अधिक 200 800, 800 अधिक 300 1100. 0 0 कटले, 2 0 अंशातले 2 0 छेदातले, 60 छेद 11, 11 न भागितलं मग पूर्णांकयुक्त अपूर्णांकात 11 5 55 आणि 5.5 छेद 11 दिवस. कोणा कोणाला समजले सांगा, शॉर्टकट मेथड समजलं का? चला लिहून लवकर उत्तर येतं, येतं की नाही राम? चला काढा उत्तर. करेक्ट, 8 दिवस आलं, व्हेरी गुड, 8 दिवस. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येक वेळेस शॉर्टकट मेथडच वापरली असं काही नाही, म्हणून डिटेल मेथड करा. हा, कोणती वापरली मी? हा, डिटेल मेथड न केलं तरी चालतं. म्हणून प्रत्येकच वेळेस शॉर्टकट मेथड वापरू नका. 8 दिवस जर तुम्ही शॉर्टकट मेथड करायला गेलात तर ते कॅल्क्युलेशन वाढत जातं, कारण खूप मोठा गुणाकार होतो.
गुणाकार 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 होतो, परत बेरीज आणि परत भागाकार होतो. एवढं करण्यापेक्षा सरळ बेरीज करा ना. हा, शॉर्टकट मेथड पेक्षा हा सोपा जातो. आपलं ऍडिशनच करायचं ना आपल्याला दोघ तिघाचं. सांगा, ए अर्जुनला एक काम करण्यासाठी किती दिवस लागतात रे? 24 दिवस. तेच काम भीमला काम करण्यासाठी किती दिवस लागतात? 16 दिवस. आणि सहदेवला तेच काम करण्यासाठी 48 दिवस. ठीक आहे. हा, अर्जुनचे काम, अर्जुन चे काम जर आपल्याला पाहिजे एका दिवसाचं काम तर किती होईल? 1/24. एका दिवसाचं काम कोणाचं? भीमचं 1/16 आणि सहदेवचे एका दिवसाचं काम 1/48 त्याचं काम. ठीक आहे. या तिघांची काय करायची बेरीज? तिघांचं मिळून म्हणते ना ते, तिघं मिळून मग 1/24 1/16 अधिक 1/48. याचा लसावी किती होऊ शकतो? 48. याचा लसावी किती होऊ शकतो रे? 48. 24, 16 आणि 48. छेद समान करायचं म्हणजे छेद किती होऊ शकतो? 48. किती होऊ शकतो? 48. कारण 48च्या पाड्यात 48 येते, 24च्या पाड्यात 48 येते, 12च्या पाड्यात देखील 48. मग याचा छेद समान किती होऊ शकतो? 48. मग पहा 1/24 किती गुणू? 2 ने अंशाला, छेदाला 2 ने. 1/16 किती गुणू? 3 ने, अंशाला 3 ने, छेदाला 3 ने, 1/48. पहा बे एक 24 दोन्ही 48, 3 1 3, 16 त्रिक 48 अधिक आणि 1/48. छेद समान झाला, छेद समान झाला. मग पहा 2 अधिक 3 अधिक 1 छेद 48, मग 6 छेद 48. हा, याचं काय करायचं? व्यस्त करायचं. 6 छेद 48 चे व्यस्त म्हणजेच 48 छेद 6, 6 8 48 म्हणजेच 8 दिवस. ते पण येतं, पण ते थोडस कॅल्क्युलेशन खूप मोठं होत चालतं. ठीक आहे, चला लिहून घ्या. कोणा कोणाला प्रकार समजला रे? एक लक्षात घ्या, तिघांचं मिळून मला की सरळ सरळ तिघांची काय करा, बेरीज करा. ते शॉर्टकटच्या भानगडीत पडू नका. सरळ सरळ तुम्हाला ते, कारण तुम्हाला छेद समान करता येतो. ठीक आहे, कारण लसावी मसावी आपण पाहिलाय. ठीक आहे, तर हा प्रकार कोणाकोणाला समजलाय? हात वर करा.
समजते? ठीक आहे. अशा पद्धतीनं कामावरचा हा प्रकार होता.